मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून या घडीची सर्वात मोठी बातमी, सर्वे येतोय मुंबईतून. मित्रांनो, धक्कादायक सर्वेने उडवली अखेर भाजपची आणि शिंदेगटाची झोप. मित्रांनो, या सर्वेने मुंबईत सर्वात मोठा धुमाकूळ, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला अभूतपूर्व यश. मनसेच्या साथीने उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रावरती, मुंबईवरती पुन्हा आपला कब्जा करणार. नेमका काय आहे सर्वे? महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये कुणाला किती मिळणार जागा, कोणत्या पक्षाच्या किती येणार जागा, युती झाल्यावरती काय असणार? मुंबई तक या वाहिनीने घेतलेला हा सर्वे आणि अतिशय विश्वासदर्शक हा सर्वे, यामुळे सध्या महाराष्ट्रात या सर्वेची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. इकडे मात्र शिंदेगटातील नेत्यांना मात्र या सर्वेने झोप उडवल्याचं चित्र निर्माण झाले, कारण की उद्धव ठाकरेंच्या नगरसेवकांना फोडल्यानंतर देखील उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एवढ्या कशा जागा मिळू शकतात असा प्रश्न ते त्यांच्याच नेत्यांना विचारू लागले आहेत. इकडे मात्र भाजपची पंचायत झाली असून भाजपला फक्त आता मुंबईत गुजराती यांचीच मतं पडतील. मराठी मतं असतील, मुस्लिम समाजाची मतं असतील किंवा हिंदी भाषिकांची मतं असतील, ती सगळीच्या सगळी मतं उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या बाजूने परिवर्तित झाल्याचा हा सर्वे सांगतोय. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण आता पूर्णपणे बदलल्याचं चित्र यावरून दिसतंय. मित्रांनो, याच गोष्टीचा सध्या मुंबई तकने घेतलेला हा महत्त्वाचा आढावा आपण बघणारच आहोत. तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये सध्या जे मराठीवरून राजकारण चाललंय, या मराठीवरून राजकारणावरून दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. जर एकत्र आले नाही तर मात्र मुंबईत महाराष्ट्रात खूप मोठा गदारोळ होईल आणि भाजपा पुन्हा एकदा मुंबई गिळंकृत करेल असं चित्र मुंबई दिसतंय. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे मनसे एकत्र आल्याच्या नंतर कशी असेल परिस्थिती, कोणाला मिळणार किती जागा, याचा घेतलेला हा महत्त्वपूर्ण अंदाज. मित्रांनो, सविस्तर बघूया राज्याचं मुंबईचं चित्र, मराठी माणूस कुणाला देतोय मुंबई हातामध्ये. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सध्या मतांची टक्केवारी जर पाहिली तर भाजपला 27.5% मतं पडत आहेत, शिवसेना मनसे यांना 36% मतं पडत आहेत, काँग्रेसला 16.2% मतं पडत आहेत. त्यामुळे भाजपच्या हातून संपूर्ण महापालिका जाणार हे आता जवळजवळ निश्चित झालंय. आणि यानंतर आपण जर पाहिलं तर इतर पक्षांची जर टक्केवारी बघितली, 5च्या खाली टक्केवारी आहे. मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना अर्ध्यावरती महाराष्ट्र मुंबईची मतं घेते. यामध्ये आपण जर पाहिलं तर जर शिवसेना मनसे एकत्र लढली तर पक्ष आणि जागा भाजपला मुंबईमध्ये 64 म्हणजे 60च्या खाली भाजपा मुंबईत आगामी निवडणुकीला येऊ शकते. शिवसेना मनसे जर युती झाली तर मुंबईमध्ये 118, जवळजवळ 125 जागा, 120 125 पर्यंत जागा येऊ शकतात. हा महत्त्वाचा अंदाज आहे. काँग्रेसला 25 जागा, म्हणजे दोन्ही एकत्र झाले तर मात्र मुंबईमध्ये भाजपचं आणि शिंदेगटाची वाताहत होऊ शकते असं चित्र सध्या तरी मुंबईतून दिसतंय. मित्रांनो, हा सर्वे अतिशय धक्कादायक असून आगामी काळामध्ये मुंबईची चित्र या सर्वेने नक्की बदलतील. आपल्याला काय वाटतं याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.